नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये एक आनंदाची बातमी शेतकऱ्यांना आलेली आहे. त्या संदर्भामध्ये कोणत्या महिन्यामध्ये हे पहिली यादी लागणार आहे कर्जमुक्ती योजनेची, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या संदर्भामध्ये कोणत्या महिन्यामध्ये यादी लागणार आहे व शेतकऱ्यांना कोणत्या कागदपत्राची पूर्तता करावी लागेल, त्या संबंधीमध्ये संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत 2020-21 या कालवर्षासाठी 7,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. या निधीतून 1306 कोटी रुपये काढण्यास महाराष्ट्र सरकारने मान्यता दिलेली आहे. आतापर्यंत राज्यातील 25.77 लाख खातेदारांना 16,690 कोटी रुपयांची कर्जमाफी ही देण्यात आलेली आहे. तर हे यापूर्वी जी काही घोषणा केली होती त्या संदर्भातील ही माहिती आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा पहिला टप्पा मार्चपासून सुरू होणार आहे. महाराष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी सन्मान योजना जी काही आहे 2024चा लाभ घेणाऱ्या इच्छिणाऱ्या राज्यातील इच्छुक लाभार्थी लवकरच या योजनेअंतर्गत अर्ज भरून लाभ घेऊ शकतील. विधानसभेचे अधिवेशन संपल्यानंतर झालेल्या परिषदेमध्ये संबोधित करताना मुख्यमंत्री म्हणाले की कर्जमाफी योजनेत किमान कागदपत्रे सादर करावी लागतील आणि कोणतीही अडचण येणार नाही. कर्जमाफीची रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करणार असल्याचे राज्य सरकारचे हे म्हणणे आहे. तर शेतकरी मित्रांनो, यादी ही कोणत्या महिन्यात लागणार आहे? तर याची पहिली यादी ही फेब्रुवारी महिन्यात जाहीर करण्यात येईल. त्यानंतर 15,000हून शेतकऱ्यांची नावे त्या यादीमध्ये असणार आहे. तर दुसरी यादी ही प्रसारित झाल्यानंतर त्यानंतरचा पुढला टप्पा हा जुलै महिन्याच्या अखेर तारीखपर्यंत प्रसिद्ध करण्यात येईल, असे देखील इथं सांगितलेले आहे. राज्यातील 13 जिल्ह्यातील सुमारे 21,82,000 शेतकऱ्यांची नावे या यादीमध्ये 2 लाखपर्यंत बिनशर्त यादीत कर्जमाफीसाठी पात्र असणार आहे. तर त्या कर्जमाफीची प्रक्रिया कशी असणार आहे शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत राज्यातील इच्छुक लाभार्थ्यांचे बँकेचे कर्ज खाते आधार कार्डशी लिंक करावे, विविध सरकारी संस्थांशी संबंधित असावे. मार्चपासून बँकांनी आधार कार्ड क्रमांक, अर्ज, कर्ज खात्याची रक्कम असलेल्या याद्या नोटीस बोर्डवर तसेच चावडीवर प्रसिद्ध केल्या जातील. या याद्या राज्यातील शेतकऱ्यांच्या पत खात्याला एक विशिष्ट ओळख क्रमांक देईल. राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या आधार कार्डसोबत युनिक आयडेंटिफिकेशन नंबरसोबत ठेवावा लागेल आणि त्यांचा आधार क्रमांक आणि कर्जाची रक्कम पडताळण्यासाठी आपल्या सेवा केंद्राची भेट द्यावी.
तर शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत कोणते कागदपत्रे लागतात त्या संदर्भामध्ये देखील माहिती इथं नमूद केलेली आहे. या योजनेअंतर्गत अल्पभूधारक आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. महाराष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत सरकारी कर्मचारी किंवा आयकर भरणारा शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. ऊस, फळे यासह इतर पारंपरिक शेती करणाऱ्या राज्यातील शेतकऱ्यांना या योजनेत समाविष्ट केले जाणार आहे. बँक अधिकारी फक्त त्या व्यक्तीच्या अंगठ्याचा ठसा घेईल. कागदपत्रे कोणते लागते? अर्जदाराचे आधार कार्ड, पत्त्याचा जो काही पत्ता असतो त्याचा पुरावा, बँक खाते पासबुक, मोबाईल क्रमांक आणि पासपोर्ट. तर शेतकरी मित्रांनो, इत्यादी माहिती ही वेबसाईटमार्फत मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत ह्या शेतकऱ्यांच्या याद्या हा परिपूर्ण लागत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा हा कधी हा उलगडा हा कोडं निसटणार आहे त्यासंबंधी स्पष्टता येणार नाही आहे. कारण शासनाचं काम आहे बोलाचाच भात ना बोलाचीच कढी. फक्त गाजर दाखवून शेतकऱ्यांना गोलगोल फिरवणं हे सरकारचं काम आहे. कारण 2019पासून कर्जमाफीचं चक्रवाढ सुरू आहे, पण अद्यापही स्पष्टता याच्यामध्ये पारदर्शकता आली नाही व शेतकऱ्यांचं कर्जमाफ सरसकट झालं नाही. आता बघूया आपण ह्या मार्च 31पर्यंत किती शेतकऱ्यांचं कर्जमाफ, कारण मार्च 31पर्यंत शेतकऱ्यांना कर्ज हे भरावं लागते, तोपर्यंत माफ करते किंवा त्याच्यासमोर आकडा देईल, तारीख देईल, त्या संदर्भामध्ये संपूर्ण आपण बघूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं चॅनल. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.